नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ आता देविकाकडे रागानेच बघू लागतात आणि देविकाला म्हणत असतात, देविका आज तू जे काही वागली ना ते अगदी चुकीचं आहे. अगं स्वतः चूक करणं आणि त्याचं खापर इतरांवरती फोडणं म्हणजे चूक नाही, त्याला गुन्हा म्हणतात, गुन्हा. आणि देविका आज तो गुन्हा तू केलाय, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा कधीच नव्हती. असे म्हणतच आता रागानेच देविकाकडे बघत सुधाकर भाऊ रूममध्ये निघून जातात. आता पंकज आणि देविका दोघेही लगेच निरूपाकडे बघू लागतात. त्यांना वाटतं की निरूपा तरी आपली बाजू घेईल आणि सत्या आणि मीराला काहीतरी बोलेल, पण निरूपाही आता रागानेच त्या दोघांकडे बघते आणि रूममध्ये निघून जाते. आता मात्र पंकज देविकाकडे बघत असतो. देविका मोठाले डोळे करून पंकजकडे रागाने बघते आणि रूममध्ये निघून जाते. पंकजला मात्र भीती वाटलेली असते. आता रूममध्ये गेल्यानंतर देविका मला काय म्हणेल, काय बोलेल याची त्याला खूपच भीती वाटलेली असते. तेवढ्यात लगेच आता देविकाच्या पाठोपाठ पंकजही रूममध्ये निघालेले असतानाच पटकन सत्या आता लगेच टेबलवरती जे फुलांचं फ्लॉवर पॉट ठेवलेलं असतं ते आता पटकन हातात घेतो आणि खाली टाकतो. ते आता प्लॅस्टिकचं असल्यामुळे फुटत तर नाही, पण ते खाली पडलेलं असतं ना. आता मात्र लगेच पंकज काहीतरी वाजलंय म्हणून पाठीमागे वळून बघतोय, तर सत्याने हे मुद्दाम केलेलं असतं. पंकजला खूप राग आलेला असतो. तेव्हा आता रागाच्या भरात पंकज काही म्हणणार तेच लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं आपल्या घरात काय ठरलंय तुला माहिती आहे ना? अगं काहीही जरी पडलं तरी ज्या लोकांना शिक्षा भेटली ना त्यांनी उचलायचंय, हो की नाही बाबड्या? मग चल पटकन उचल आणि टेबलवरती ठेव. पंकजला खूपच राग आलेला असतो, पण तरीही आता तो मीराकडे बघतो आणि गप्प असतो, कारण मीराचकडे त्याच्या नोकरीचं जे गुपित असतं ना ते बाहेर येऊ नये म्हणून आता हा सत्याचा त्रास तर सहन करावाच लागेल. म्हणून आता रागाच्या भरात का होईना पंकज सत्याजवळ येतो, ते फ्लावर पॉट उचलतो आणि जोरात टेबलवरती आदळतच ठेवतो. आता लगेच रागाच्या भरात तोही रूममध्ये निघून जातो. सत्याला मात्र खूपच बरं वाटलेलं असतं, पण तरीही या सगळ्यामुळे त्याच्या डोळ्यात पाणी येतं, कारण आज कसं का होईना बापाचा गैरसमज मिटला आणि तो माझ्याशी बोलायला लागला. पण या बबड्या आणि बबडीमुळे आज दोन दिवस झाले माझा बाप माझ्याशी बोलत नव्हता, मला खूप त्रास झाला या सगळ्याचा. त्यामुळे आता बास, या बबड्या आणि बबडीला शिक्षा काय असते ती कळायलाच पाहिजे. तेव्हा मीरा सत्याच्या खांद्यावरती हात ठेवतच म्हणू लागते, हे बघा जे झालं ते चांगलं झालं की नाही, आता बाबा तुमच्याशी बोलायला लागले ना, मग नका विचार करू जास्त. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू, अगं या फुसक्या आणि फुसकीमुळे हे सगळं झालं. माझ्या बापाने माझ्याशी अबोला धरला होता आणि हे सत्याला कधी बी चालत नाही हं. त्यामुळे आता या दोघांना बी कळू दे शिक्षा दिल्यानंतर काय हाल होत असतात ते. आता बघच या दोघांची मी कशी जिरवतो. आता मीराई सत्याकडे बघून हसत असते. त्यानंतर सत्या रूममध्ये निघून जातो. आता इकडे देविका रूममध्ये आलेली असते. ती खूपच अतिशय जास्त भडकलेली असते. तिला काय करावं काय नाही असं झालेलं असतं. रूममध्ये येताच आता तिथेच आरशावरती ज्या काही बॉटल वगैरे काही ठेवलेल्या वस्तू असतात ना त्या लगेच आता देविका जोरजोरात खाली फेकू लागते. तेवढ्यात लगेच पाठीमागनं पंकजही रूममध्ये येतो. आता देविका त्या सगळ्या वस्तू पंकजच्या अंगावरती फेकते. तेव्हा पंकज ओरडतच म्हणू लागतो, देविका अगं काय करते तू, हे बघ माझं ऐकून घे देविका. देविका काही मागचा पुढचा विचार न करता लगेच पंकजच्या दोन सटासट कानाखाली ओढते. आता पंकजला तर धक्काच बसतो. गालावरती हात लावत पंकज आता देविकाला म्हणू लागतो, देविका डार्लिंग अगं माझं ऐकून घे ना प्लीज बेबी, असं नको करू. तेव्हा देविका लगेच बोट दाखवतच पंकजला म्हणू लागते, पंकज गप्प बैस, अरे लाज नाही वाटत का तुला? अरे बाहेर सगळं खरं खरं सांगायला काय गरज होती तुला? अरे का असं वागला तू? तू मूर्ख आहे का, वेडा झालाय का पंकज? असं आता खूप काही पंकजला देविका बोलत असते. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हे बघ बेबी प्लीज शांत हो आणि माझं जरा ऐकून घे ना गं, असे म्हणून आता देविकाच्या हातावरती हात ठेवतो. त्याच वेळेस देविका त्याला ढकलून देते आणि म्हणू लागते, ए पंकज माझ्या अंगालाही हात लावायचा नाही, दूर हो माझ्यापासनं. आणि हे सगळं तू का केलं सांगशील का मला? आधी लवकर सांग हे सगळं तू का केलं? तेव्हा आता पंकज लगेच मनाशीच म्हणू लागतो, काय करू मी आता, मी काय सांगू देविकाला? त्याला लगेच आता हॉटेलमध्ये कसं मीराने रंगेहात पकडलेलं असतं आणि मीरा म्हणालेली असते, पंकज घरी जाऊन तुला सगळ्यांसमोर देविकाने चिठ्ठी बदलली हे कबूल करावं लागेल, नाहीतर तुझं हे नोकरीचं भांडं मी सगळ्यांसमोर फोडेन, मग तुला काय करायचं ते ठरव. आणि म्हणूनच पंकजने हे सगळं केलेलं असतं. पण देविका डार्लिंग अगं तुला मी हे सगळं नाही सांगू शकत गं, कारण ती मीरा काय करेल याचा भरोसा नव्हता, म्हणून मला असं वागावं लागलं गं. पण आता काय करणार आहे, काहीतरी तरी सांगावंच लागेल ना. तेव्हा देविका ओरडतच म्हणू लागते, पंकज अरे मी काय विचारते, अरे वेड लागले का तुला, अरे का वागला तू असा बाहेर? तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका अगं ना मला असं फील झालं म्हणजे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, काय तुला फील झालं म्हणून तू हे सगळं सांगितलं, अरे डोक्यावर पडलाय का तू? असे म्हणून आता जोरजोरात पुन्हा देविका घरातल्या वस्तू फेकू लागते. पंकज तर आता डोक्याला हात लावून संतापलेला असतो. काय करावं, कसं देविकाला शांत करावं त्याला काही समजतच नाही. देविका आता कॉटवर ज्या उशा वगैरे असतात त्याही सगळ्या पंकजच्या अंगावरती फेकत असते. आणि इकडे आता सत्या मात्र रूममध्ये खूपच खुश असतो, कारण आज खरंच वारीच्या निमित्ताने पांडुरंगाने मात्र त्याला आशीर्वाद दिलेला असतो आणि त्यामुळेच आज त्याच्या बापाचा आणि त्याच्यामधला जो गैरसमज असतो तो दूर होऊन त्याच्या बापाने त्याला माफ केलेला असतो. ह्याचा त्याला इतका आनंद झालेला असतो ना. तेव्हा लगेच आता तो धूमकेतूची वाट बघत असतो. तेवढ्यात लगेच आता मीरा रूममध्ये येते. तेव्हा सत्या आता आनंदाच्या भरातच पटकन धूमकेतूला उचलून घ्यायला जाणार. तेच मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही? सत्या लगेच थबकतो आणि आता लगेच असं उठून उभी राहतो आणि लगेच आता पटकन धूमकेतूला घट्ट मिठी मारणार. तेच पुन्हा मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, अहो काय चालू आहे तुमचं?
तेव्हा सत्या लगेच आता आपले हात माघारी घेतो आणि मला लागतो, धूमकेतू अगो काय सांगू, मला इतका कसा आनंद झालाय धूमकेतू, अगं पण हे सगळं जमलं कसं? अगं नेहमी तो बबड्या आपल्या वाकड्यात असतो आणि तो वाकड्यात शिरणारा बबड्या एवढा सरळ कसा झाला आणि तो एवढा तुझ्या बाजूने कसा बोलला? अगं बघ ना, या सगळ्यामुळे बापाचा गैरसमज दूर झालाय धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगते सगळं काही सांगते. आता मीरा लगेच पंकजच्या नोकरीचं सांगणार, तेच तिला आठवतं की पंकजने सत्याची शपथ घातलेली असते, त्यामुळे मीराला तरी काही सध्या तरी काही सांगता येणार नसतं ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तसं काही एवढं विशेष नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं फुसक्या तुझ्या आणि माझ्या बाजूने बोललाय, हे खूप मोठं विशेष आहे, नेमकं या पाठीमागे काय गुपित ते सांगशील का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, अहो खरंच असं काही नाही आहे, पण आज देवानेच त्याला सद्बुद्धी दिली म्हणून तो आपल्या बाजूने खरं खरं बोलला ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय सद्बुद्धी? अगं ज्याला बुद्धीच नाही त्याला काय देव सद्बुद्धी देणार? हे कसं झालंय धूमकेतू तुला माहिती आहे? अगं दिवसा बाराचा सूर्य रात्री बाराला उगवला की काय असं झालंय. हे बघ नक्कीच जे झालं ना ते चांगलं झालं, जाऊ दे मरू दे, त्याने आपली साथ दिली आणि खरं बोलला ना, बरं झालं. पण धूमकेतू आज माझा बाप माझा देव माझ्याशी बोलला गं, याचा खूप आनंद होतोय धूमकेतू मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, बाबांनी सगळा रुसवा सोडून तुम्हाला जवळ घेतलं ना, खरंच खूप भारी वाटतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे सगळं कशामुळे घडलं तुला माहिती? अगं त्या माऊलीमुळे. अगं तो माऊली त्याच्याकडे जो कोणी हात जोडून प्रार्थना करतो ना त्याला रिकाम्या हाती कधीही पाठवत नाही. आणि आज एकादशीचं त्याने मला खरंच एवढं मोठं दर्शन घडवलंय गं माझ्या बापाचं. त्यामुळे धूमकेतू आता मी माझ्या बापाला घेऊन विठ्ठलाच्या मंदिरात दर्शनाला जाणार. तेव्हा धूमकेतू म्हणू लागते, हो तुम्हाला जायचंय ना बाबांना घेऊन, तुम्ही नक्कीच जा. तेव्हा लगेच आनंदाच्या भरातच सत्या आता धूमकेतूचे दोन्ही हात पकडतो आणि पटकन आता त्या हातांची पप्पी घेऊ लागतो. आता मीराई मात्र प्रेमाने सत्याकडे बघत असते, कारण सत्याला खरंच इतका कसा आनंद झालेला असतो जणू त्याचा आनंद गगनात मावेनास होतो. त्याच वेळेस इकडे आता देविका किचनमध्ये येते आणि आता ग्लासमध्ये पाणी होतं, ढसाढस पाणी पित असते आणि जोरात ग्लास आदळतच तिथे टेबलवरती ठेवते. तेवढ्यात पंकज येतो आणि मला लागतो, बेबी अगं असं नको ना करू, चल ना रूममध्ये, माझं ऐकून घे ना, मी काय म्हणतोय ते तरी ऐक. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज शटाप, युजलेस नाही तर, हे बघ तू माझ्याशी काही बोलू नको हा. अरे अक्कल आहे की नाही? अरे तुझ्या बायकोबरोबर असा कसा वागू शकतो तू? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका बेबी अगं तू माझी बायको आहे, मग तू नवऱ्याबरोबर असं कसं वागू शकते, मला मारते काय, बोलते काय? तेव्हा देविका म्हणू लागते, ए पंकज माझ्यापासून दूर हो, माझ्या अंगाला हातही लावायचा नाही तर मी काय करेल सांगता येणार नाही. तेव्हा पंकज लागतो, बेबी प्लीज. आता मात्र देविका जोरात पंकजवरती ओरडते. त्याच वेळेस पंकज तिचा हात पकडतो आणि मला लागतो, बेबी प्लीज असं नको ना करू गं, ऐक ना माझं, मला माफ कर ना एकदा.
हे बघ सगळं काही शांततेत बोलूया ना आपण. त्याच वेळेस आता पटकन देविका पंकजचा हात पकडते आणि असं पिरगाळते. आता पंकज जोरजोरात ओरडत असतो, बेबी सोड ना, अगं हात खूप दुखतोय. तेवढ्यात हा सगळा धिंगाण्याचा आवाज ऐकून निरूपा आता रूममधनं किचनमध्ये येते आणि आता या दोघांना असं एकमेकांचा हात पिरगळताना बघून आता लगेच निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे काय चालू आहे तुम्हा दोघांचं, एवढी भांडणं? अरे जा ना सगळं आता विसरून आणि नव्याने सुरुवात करा. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो कशी नव्याने सुरुवात करायची, आज हा कसा वागलाय तुला माहिती आहे ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं बघ ना, त्या सत्याने आम्हाला कशी शिक्षा दिली, आता प्रत्येक पडलेली वस्तू आम्ही उचलायची, एवढी मोठी शिक्षा भोगायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे मी त्याची काळजी घेईल. तेव्हा लगेच आता पंकज खुश होतो आणि म्हणू लागतो, बेबी बघ मी म्हटलं होतं ना मम्मा नक्कीच आपल्या बाजूने काहीतरी करणार, बघ बघ ती सत्या आणि मीराला आता समजवणार आणि आपली शिक्षा थांबवणार. आता निरूपाला धक्काच बसतो, हा बबड्या काय बोलतोय, नाही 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 सत्याने दिलेली शिक्षा थांबू तर शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए बाबड्या तसं नाही म्हणते मी, शिक्षा थांबेल असं नाही म्हणते रे, अरे उद्यापासनं माझ्या हातनं काही पडणार नाही याची मी काळजी घेईल, दिवसभर मी काही पडूच देणार नाही आणि स्वयंपाकाचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण ना बाहेरून काहीतरी ऑर्डर करूया, म्हणजे कसं तुम्हाला काम जास्त पडणार नाही. आता देविका आणि पंकज खुश होतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा पण त्या सत्याचं काय करायचं गं, तो खूप त्रास देतो गं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं देविका आणि पंकज आता त्या सत्याचं मी कसं सांगू, अगं अर्धा डोक्याने वेडा आहे तो, रागाच्या भरात काहीही करू शकतो. आता तो खूप रागावलेला आहे, त्यामुळे जरा त्याचा राग शांत होईपर्यंत तरी आपल्याला काही करता येणार नाही, तोपर्यंत आपल्याला त्याचं म्हणणं ऐकावंच लागेल. तेवढ्यात आता लगेच पंकज म्हणू लागतो, पण कुठपर्यंत अशी कामं करायची मम्मा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा एकदा का त्या सत्याचा राग शांत झाला की आपण ही सगळी कामं पुन्हा त्या फुलवालीच्या गळ्यात घालू, तोपर्यंत आता सहन करावंच लागेल ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर त्या फुलवालीच्या गळ्यात ही सगळी कामं मी बांधणार म्हणजे बांधणार. तेवढ्यात आता हॉलमधनं आता लगेच कसलं तरी काहीतरी पडल्याचा आवाज येतो. आता निरूपा, पंकज आणि देविकाला धक्काच बसतो. तिघेही धावत आता हॉलमध्ये येतात. तर इकडे आता सत्याने तर हॉलमध्ये मोठा पराक्रमच केलेला असतो. आता सत्याने एक गार पाण्याची बादलीच हॉलमध्ये सांडवलेली असते. आता मात्र हे चित्र बघताच निरूपा, देविका आणि पंकज या तिघांनाही धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती अरे काय केलंस तू, एवढं पाणी का सांडवलंय घरात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी सॉरी या निरूपा, अगं मला ना खूप गरम झालं होतं, म्हटलं ना आता मस्त थंड थंड पाण्याने आंघोळ करावी, फ्रेश वाटेल, म्हणून मी गार पाणी बाहेर आणलं होतं ना, पण काय करणार, मध्येच हातातनं बादली सटकली आणि इथेच सांडली. तेव्हा लगेच आता मीरा येते आणि म्हणू लागते, बरं जाऊ द्या, मी सगळं स्वच्छ करून घेते, पुसून घेते. तेव्हा सत्या लगेच ओरडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू थांब, कुठे चाललीस तू? अगं आपल्या घरात काय ठरलंय तुला माहिती नाही आहे का धूमकेतू? अगं काही काही वस्तू पडू, काही पडू, पण त्या कोणी उचलायच्या आहे? या पुसक्या आणि फुसकीने. त्यामुळे धूमकेतू तू अजिबात हात लावायचा नाही. तेव्हा मीरा आता सत्याला म्हणू लागते, कशाला मी पुसते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सांगितलं ना कोणी शिक्षेच्या मध्ये पडायचं नाही म्हणजे नाही, नियम ते नियम असतात, त्यामुळे प्लीज तू मध्ये पडू नको, शांत उभी राहा. जे काही पडले ना ते दोघे उचलतील, त्यांना शिक्षा भेटली ना, हो की नाही निरूपा? आता मात्र निरूपाची बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या मुद्दाम करतो ना हे सगळं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं तू त्याला पनोती म्हणते ना, मग आता पनोती हे सगळी कामं नाही करणार तर काय करणार? आता देविकाला मात्र खूपच राग आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बबड्या बबडी, अगं तुम्हाला पडलेल्या वस्तू उचलायला खूप आवडतात ना, बोल ना बबडे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए गप्प बैस. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते काय बी असू दे, पण आता स्वच्छ तर करूनच घ्यावं लागेल. कसं आहे ना, आता पाणी तर सांडलंयच ना, मग आपण ना एक काम करूया, एवढी हॉलची फडची स्वच्छ पुसून घेऊया, म्हणजे कसं एकदम चकाचक होईल, हो की नाही? आता देविका आणि पंकजला धक्का बसतो, ते दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा मीरा सत्याला खुणावत असते, कशाला हे सगळं, नको मी पुसून घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सांगितलं ना नियम हे नियम असतात, तू मध्ये पडायचं नाही धूमकेतू, तुझा पटकन किचनमधनं साम साबणाची पावडर घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, कशाला पावडर, पाणीच पुसून घेऊया ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला सांगितलेलं समजत नाही का, जा बरं किचनमध्ये आणि साबणाची पावडर आण. मीरा आता पटकन किचनमध्ये जाते. आता मात्र निरूपा रागाच्या भरातच इकडे सत्याकडे बघत असते. इकडे पंकज आणि देविकाला तर मोठं टेन्शन आले असतं, आता एवढी सगळी आपण फडची पुसायची, आता काय करावं काही सुचत नसतं. तेवढ्यात मीरा किचनमधनं आता साबणाचा जो पावडर असतो त्याची बरणी घेऊन येते आणि सत्याकडे फेकते. तेव्हा सत्या लागतो, धूमकेतू हळूच पाण्यावरनं सटकशील बरं का, तिकडेच उभी राहा लांब. आता लगेच सत्या ती बरणी हातात घेताच तिचं झाकण उघडतो आणि खूप सारा मोठासा निरमा त्यातला खाली टाकतो. आता मात्र निरूपा म्हणू लागते, ए पनोती अरे काय करतोय तू, एवढं कशाला टाकतोय, सगळ्या घरात फेस होईल. तेव्हा सत्या हसतच लागतो, बबड्या बबडी चला लागा कामाला, अरे झोपा की पटकन. आहा हा हा, अशी फडची निघली पाहिजे ना आज, एक नंबर. निरूपा तू म्हणत असते ना धूमकेतूला फडची कशी चकाचक निघली पाहिजे, फडची तोंड दिसलं पाहिजे, तशी फडची निघली पाहिजे हा बबड्या बबडी, चला चला झोपा कामाला. आता निरूपा मात्र त्या पावडरकडे बघत असते. तेव्हा सत्या हसतच म्हणू लागतो, निरूपा काहीतरी आठवलंय वाटतं तुला, आठवतंय का मागच्या वेळेचा निरमा, साबणाची पावडर आठवत असेल ना? आता निरूपाला लगेच पाठीमागचे काही क्षण आठवतात, ज्यावेळेस सत्याने अशीच फडचीवरती साबणाची पावडर टाकलेली असते आणि त्याचवरनं निरूपा घसरून धपकन खाली पडल्यामुळे तिचे किती हाल झालेले असतात ना, हे सगळे काही क्षण तिला आठवू लागतात. तेव्हा निरूपा पटकन बाजूला मागे सरकते. आता मात्र सत्य लागतो, हो ना निरूपा, आठवतंय ना तुला? मग चला सांग त्या दोघांना कामाला लागायचं. कसं आहे ना, पडलेल्या वस्तू उचलायची लोकांना खूप हौस असते, मग पडलेलं पाणी पण उचलून घ्यावं लागेल. चला चला आणा पटकन, घ्या पुसून. आता लगेच देविका पंकजला खुणावत असते, पंकज हे सगळं तू साफ करायचं आहे. तेव्हा आता पंकज लगेच मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं काहीतरी कर ना, एवढं सगळं कधी पुसायचं? आता तिघांची कुजबूज बघून सत्या म्हणू लागतो, ए कोपरा मीटिंग काय चालू आहे तुमच्या तिघांचं? ती मीटिंग नंतर भरवायची, आधी हे पडलेलं सगळं उचललंच पाहिजे, तोपर्यंत हा सत्या इकडनं हलणार सुद्धा नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कशाला, मी करते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला सांगितलेली भाषा समजत नाही का? हे बघ, जो कोणी नियमाचा भंग करेल त्यालाही ही शिक्षा होईल. त्यामुळे धूमकेतू तू काही काम करणार नाही, जे काही पडलेलं असेल ते बबडे आणि बबडीच उचलणार. असे म्हणून आता देविका लगेच रागाच्या भरातच आतमध्ये जाते आणि पोछा घेऊन येते. आता मात्र देविकाच्या हातात पोचा बघता सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, नाही या बबडी, हे नाही, याने नाही साफ करायचं. अगं असं फडकं आणायचं, त्याने खाली बसायचं फडकं घेऊन आणि मग हाताने रगडू रगडू पुसायचं. देविकाला आता खूपच राग येतो, ती रागाच्या भरात सत्याला काही बोलणार. तेच सत्या म्हणू लागतो, बरोबर की नाही निरूपा? अगं त्या दिवशी तूच धूमकेतूला सांगत होती ना, पोचाने फडची पुसायची नाही, फडक्याने पुसायची, मग कशी फडची स्वच्छ निघते, हो की नाही? मग जा पटकन फडकं घेऊन ये, पोचा ठेवून दे. आता रागाच्या भरात देविका आतमध्ये जाते आणि पटकन पोचा ठेवून फडका घेऊन येते. त्याच वेळेस आता देविका खाली बसून फडची पुसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बाबडी हलक्या हाताने नाही हा, असं रगडू रगडू पूस. आता लगेच देविका रागानेच बबड्याकडे म्हणजे पंकजकडे बघते. आता पंकजही नाईलाजाने आतमध्ये जातो आणि एक कापड घेऊन फडची पुसू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय भारी चित्र दिसतंय ना, भारी कामं जमतात की दोघांना, पण इतके दिवस करत नव्हते ना, पण जाऊ दे, आता एकदम चकाचक झालं पाहिजे हा, एकदम कसं फडचीत माणसाचं तोंड दिसलं पाहिजे, हो की नाही निरूपा? निरूपाला मात्र त्या दोघांना असं फडची पुसताना बघून खूपच वाईट वाटतं. काय करावं, त्या दोघांना अशा अवस्थेत तिला बघवतही नसतं. त्यामुळे ती रूममध्ये रागाच्या भरातच सत्याकडे बघते आणि निघालेली असते. आता सत्याकडे रागाने बघत असताना निरूपा काही फडचीकडे बघतच नाही. त्याच वेळेस साबणाचं जे पाणी असतं त्या पाण्यावरनं आता निरूपाचा पाय घसरतो, ती धपकन खाली पडते आणि जोरात ओरडते, आई ग माझी कंबर. त्याच वेळेस आता पटकन देविका आणि पंकज उठतात आणि निरूपाला उचलू लागणार. तेच आता साबणावरनं त्या दोघांचे पाय सटकतात. दोघेही आता निरूपाला उचलता उचलता धपकन तिला घेऊन खाली पडतात. आता मात्र सत्याला इतकं कसं जोराचं हसू येतं, या तिघांची अशी झालेली फजिती बघून सत्याला खूपच हसायला येतं. त्याच वेळेस आता इथे मीरा पटकन सासूबाईला म्हणजे निरूपाला उचलायला जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मागे हो, तुला सांगितलं ना. अगं घरात कुठली वस्तू पडो काही पडो ते फक्त बबड्या आणि बबडीनेच उचलायचे. तेव्हा मीरा म्हणते असं काय करताय, अहो सासूबाई पडलाय म्हटल्यानंतर उचलावं तर लागेल ना त्यांना. तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही धूमकेतू, अगं निरूपा पडो कोणी पडू नियमाचे भंग करता येणार नाही. कोणी पडलं त्याचं कंबर मोडलं तरी चालेल पण नियम मोडता कामा नये. सत्याचे नियम ते नियम असतात, त्यामुळे ते दोघे उचलतील. निरूपाला तू मागे हो. आता मीरा मात्र मागे होते. तेव्हा लगेच पंकज लागतो मम्मा अगं माझं कंबरडं गेलंय गं, खूप दुखतंय मम्मा माझं कंबर. देविकालाही चांगलं शेंदडल्यासारखं झालेलं असतं. आता दोघे हळूच उठतात आणि निरूपाला उचलण्याचा प्रयत्न करत असतात. सत्या मात्र हे सगळं बघून खूपच खुश झालेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बबड्या तू नको उचलू मला, मला मध्येच पाडून देतो उचलल्यानंतर मी माझं माझं उठेल असे म्हणून आता कसं बसं त्या दोघांनीही निरूपाला साबणाच्या पाण्यातनं बाहेर काढलेलं असतं. आता मात्र तिघांनाही असा घाम घाम आलेला असतो. काय करावं या सत्याचं, आपली किती फजिती झाली याची मात्र त्यांना खूप भीती वाटलेली असते. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा किचनमध्ये भांडी आवरत असतानाच आता सत्या येतो. धूमकेतू काम करते हे बघून आता सत्या मुद्दामून लगेच धूमकेतूला ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू अगं पाल पाल. आता मीराच्या हातात जी भांड्याची पाटी असते ती धपकन खाली पडते. सगळ्या किचनमध्ये भांडीच भांडी पडलेली असतात. आता हा आवाज ऐकून फडची पुसून घामाघूम झालेले पंकज, देविका आणि त्यांच्याबरोबर जी असते ती निरूपा तिघेही धावत किचनमध्ये येतात. आता मात्र हा सगळा पसारा बघून त्या तिघांना मात्र टेन्शनच येतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो कसं आहे ना, धूमकेतू घाबरली आणि तिच्या हातनं ही सगळी भांडी पडली, पण आता पडलेल्या वस्तू उचलायचं कोणी ठरलंय ना आपलं, मग बबड्या बबडी चला लागा कामाला. तेव्हा देविका बोट दाखवतच रागाने सत्याला म्हणू लागते, ए सत्या ही सगळी कामं मी करणार नाही हं, जमणार नाही मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही जमणार बबडी, मग चल काढ मोबाईल आणि लाव तुझ्या बापाला फोन, मला बोलायचंय तुझ्या बापाशी, नको करू ही सगळी कामं, लाव बापाला फोन. आता मात्र बापाला फोन लावताच म्हणताच आता देविकाचे बारा वाजलेले असतात. देविकाच्या चेहऱ्यावरती जे चित्र उभं राहिलेलं असतं ना ते सत्याला बघून नक्कीच काहीतरी गडबड हे समजलेलं असतं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते नाही मी ही कामं करायला तयार आहे. आता सत्या आणि मीरा किचनमध्ये आता लगेच रूममध्ये येतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो धूमकेतू तुला काहीतरी गडबड नाही वाटत का? तेव्हा मीरा म्हणू लागते कसली गडबड? तेव्हा सत्या म्हणू लागतो अगं काही काम सांगण्याआधी ती देविका नाही म्हणत असते आणि ऐन वेळेस तिच्या बापाचं नाव घेतल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरती जे काही बारा वाजतात, जे काही इम्प्रेशन दिसतंय त्यावरनं तुला काही गडबड नाही वाटत? नक्कीच काहीतरी मोठा घोळ आहे, आपल्याला हिच्या बापाचा शोध घ्यावाच लागेल, नक्की हिने आपल्यापासनं काय लपवलंय ना हे धूमकेतू आता हा सत्या शोधून काढणार. आता मात्र देविकाचा भूतकाळ सत्या कसा शोधून काढणार आणि कसा निरूपा सगळ्यांसमोर आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.